नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला विभाग व अल्पसंख्याक विभाग तालुका अक्कलकोट यांच्या वतीने पत्रकारांचा सन्मान. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला विभाग व अल्पसंख्याक विभाग तालुका अक्कलकोट यांच्या वतीने आदर्श पत्रकार सन्मान सोहळा 2025 या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला प्रदेश सरचिटणीस तथा लातूरच्या निरीक्षक सुवर्णा झाडे, जिल्हा कार्याध्यक्ष उज्ज्वला पाटील, अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा कार्याध्यक्ष इस्माईल फुलारी, शहर उपाध्यक्ष मीरा बुद्रुक आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तदनंतर उपस्थित सर्व मान्यवरांचा फेटा बांधून पुष्पगुच्छ देऊन राष्ट्रवादी काँग्रेस महिला तालुका अध्यक्षा सविता देडे व शहर उपप्रमुख हरीश देडे यांनी सत्कार केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महिला प्रदेश सरचिटणीस सुवर्णा झाडे या होत्या. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांना ओळखलं जातं अशा निरपेक्ष निर्भीड पत्रकारांचा आदर्श पत्रकार म्हणून गौरव करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व लेखणी अर्थात पेन देऊन पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये नंदकुमार जगदाळे, राजेश जगताप, स्वामीराव गायकवाड, रमेश भंडारी, गणेश भालेराव आदी पत्रकार बांधवांचा समावेश होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा कार्याध्यक्ष इस्माईल फुलारी यांनी केले. ते असे म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट यांचे विचार व पक्षाचे कार्य तळागाळातील सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सध्या पक्षाच्या माध्यमातून विविध प्रकारचे स्तुत्य उपक्रम आम्ही राबवत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आदर्श पत्रकार सन्मान सोहळा आम्ही पक्षाच्या माध्यमातून घेतला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षा तथा प्रदेश सरचिटणीस सुवर्णा झाडे म्हणाले की महिला तालुका अध्यक्षा सविता देडे व शहर उपप्रमुख हरीश देडे यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाचे नियोजन केले आहे. अक्कलकोट तालुक्यातील पत्रकार बांधवांचा सन्मान सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करून पक्षाचे कार्य व विचार वंचित पीडित घटकापर्यंत पोहोचवण्याकरता त्यांनी प्रयत्न केला आहे. विशेषतः महिला वर्गासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या पुढील काळात स्वयंरोजगार उपलब्ध व्हावा अशा प्रकारचे नियोजन सध्या त्या करत आहेत. निश्चितच मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे व त्यांना योग्य ते मार्गदर्शन मी करेन. दरम्यान कार्यक्रमाप्रसंगी सुवर्णा महिला मंडळाची दिनदर्शिका उपस्थित सर्व मान्यवरांच्या व पत्रकार बांधवांना भेट स्वरूपात देण्यात आले. यावेळी माजी सैनिक प्रकाश घटकांबळे, शंभूदेव सुरवसे, वजीर शेख, सज्जाद मणियार, मीना भाकरे, जलवंता मठे, शोभा तिखंडे, राष्ट्रवादीच्या शहर उपाध्यक्षा मीरा बुद्रुक, बोरगावच्या सरपंच विद्यास्वामी, श्याम स्वामी, शरीफ निटोरे, महिला पत्रकार रेणुका वठारे, प्रसाद ठक्का यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला विभाग व अल्पसंख्याक विभागाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धार्थ भडकुंबे यांनी केले, तर आभार हरीश देडे यांनी मानले.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.